शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपला हे उन्हाळी मुंग आहे आणि आता मुंग जवळपास एक महिना होऊन गेलेला आपल्या मुंगाला आणि आता आपण इथं बघू शकतो आपल्या मुंगावरती येलो वेन मोझॅकचा थोडाफार प्रमाणात हे बघा प्रादुर्भाव इथं दिसून येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, येलो वेन मोझॅकचा जर आपल्या उन्हाळी मुंगावर सुद्धा असा प्रादुर्भाव दिसून येत असेल तर याकरिता पांढरी माशी याच्या नियंत्रणाकरता आपल्याला कीटकनाशक फवारणी आपल्याला करणे गरजेचं आहे. तर जरी आपल्या उन्हाळी मुंगमध्ये जर थोड्याफार प्रमाणात आपल्याला अशी झाडे आढळून येत असतील तर पिवळ्या मोझॅकची झाडे आपण हाताने याला उपटून याला आपण या अशा पिवळ्या झाडाला उपटून आपण नष्ट करून टाकावे. आणि जर प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पांढरी माशी याचा जो प्रसार करतो या व्हायरसचा, तर या व्हायरसच्या प्रसारासाठी पांढऱ्या माशीच्या नियंत्रणाकरता कीटकनाशकाची फवारणी करावी किंवा पिवळे चिकट सापळे आपल्या शेतामध्ये लावावे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.